मित्रांनो नमस्कार, आणखीन एक नवीन क्राईम स्टोरी आणलेली आहे. ही क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्याला जास्त लांब कुठं जायची गरज नाहीये. ही घटना बारामतीमध्ये घडलेली आहे. नेमकं काय घडली ही घटना आपण थोडक्यात जाणून घेऊया. अल्पवयीन मुलगी म्हणजे 16-17 वर्षाची मुलगी आहे. तिचा एक जुना प्रियकर आहे. त्यांच्या दोघांची लव्ह स्टोरी चालू आहे. त्या लव्ह स्टोरीमध्ये आणखीन एक नवीन विलन येतो, म्हणजे नवीन मुलगा येतो आणि तो त्या मुलीबरोबर मैत्री करतो किंवा ती मुलगी त्या नव्या पोराबरोबर मैत्री करते आणि त्यांची नवीन लव्ह स्टोरी चालू होते आणि ते जुन्या मित्राला आवडत नाही, म्हणून तो वारंवार त्या मुलीला अडवायचा आणि नको बोलू म्हणून असं सांगायचा. म्हणून तिला हे त्या पोराचा किंवा तो जुना मित्राचा त्रास झाला आणि त्याचा काटा काढायचा तिने ठरवला. म्हणून तिने असा कट रचला की तुमचा विश्वास बसणार नाही. मालिकेत बघून असा कट रचला त्यांनी. नेमकं काय कट रचला आपण संपूर्ण जाणून घेऊया. चला तर ही घटना बारामतीमध्ये घडलेली आहे, तिथनं आपण सुरुवात नेमकं काय घडले आपण जाणून घेऊया. एक 16-17 वर्षाची अल्पवयीन मुलगी आहे. तिचा जे एक जुना प्रियकर आहे, त्यांची लव्ह स्टोरी चालू झालेली आहे. ती 16-17 असेल म्हणजे 16-17 वर्षाची आहे, म्हणजे 12वी 13वीला ती शिकत आहे. तिचा एक जुना प्रियकर आहे म्हणजे जो एक जुना मित्र आहे तो पण तो बी 18 किंवा 17 वर्षाचा आहे. तो तिचा जुना प्रियकर होता. त्यांची लव्ह स्टोरी चांगली चालू होती. ती पोरगी किंवा ती मुलगी 16-17 असेल म्हणजे त्यांचं लॉजवर शेतामध्ये कुठे ते खेळणारच होते. ती मुलगी एक इमानदार मुलगी नव्हती, ती पोरगं बदलणारे म्हणजे मुलं बदलणारी मधली होती. कपडे कसे बदलतात तशी ती पोरं बदलायची. तसंच कॉलेजची लव्ह स्टोरी चालू असताना मध्येच एक नवीन मुलगा येतो आणि त्यांची लव्ह स्टोरी पाण्यामध्ये जाते. नेमकं काय घडतं, नवीन मुलगा आल्यामुळं ती मुलगी त्यावर फिदा होते आणि ती त्याबरोबर मैत्री करते आणि तो त्यामध्ये विलन म्हणजे तो जुना मित्र म्हणजे जुना प्रियकर, त्याला हे आवडत नसायचं. त्याने कितीतरी वेळा त्या मुलीला झाडाच्या खाली त्या पोराबरोबर बघितलं आणि रंगे हात कितीतरी वेळा तिला पकडलं आणि तो म्हणत होता, असं नको करू, आपले जुनं प्रेम आहे, आपल्याला ते नातं तोडायचं नाही असं म्हणत होता. असं होत असताना ती त्या पोराला म्हणजे त्या जुन्या प्रियकराला त्रासाला कंटाळली होती आणि हीच बात तिने आपल्या मैत्रिणीला म्हणजे आपली जुनी एक मैत्रीण आहे तिला सांगितलं. तिने तिला एक स्टोरी सांगितली, म्हणजे एक मालिकेमधली घडलेली कहाणी सांगितली. नेमकं काय सांगितलं की एक हिरोईन असते, ती जे बलात्कार केला जातो पण ते बलात्कार खोटा असतो, तिने पोलिसांना खोटी माहिती दिलेली असते आणि तिथनंच त्या पोलिसाला म्हणजे त्या निर्दोष पोराला जन्मठेपेची शिक्षा झालेली असते असं ती सांगते. मित्राच्या सांगण्यावरून त्या मुलीने बारामतीमधल्या एक राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष होते, त्यांचं नाव आहे मच्छिंद्रनाथ ठोंबरे, हे अध्यक्ष आहेत. त्यांना त्या मुलीने फोन केलं आणि रडत रडत स्टोरी सांगितली की माझ्याबरोबर बलात्कार झाला. त्या मुलाने म्हणजे कॉलेजने घरी जात असताना त्यांनी मला शेतामध्ये खेचलं, मध्ये किडनॅप केला आणि शेतामध्ये घेऊन गेलं. तिथनं आणखी तीन मुलांना फोन करून बोलवलं आणि शेतामध्ये माझा सामूहिक बलात्कार केला. ही त्यांनी स्टोरी सांगितली. ही स्टोरी सांगितल्याच्या नंतर मच्छिंद्रनाथ ठोंबरे यांना ते सांगितल्याच्या नंतर त्यांनी हे सिरियस घेतलं आणि त्यांना असं वाटलं हे खरंच घडलेले. या घटनेचं गांभीर्य पाहून त्यांनी बारामती पोलीस ठाण्याचे जे मेन अधिकारी आहेत डॉक्टर सुदर्शन राठोड यांना फोन केलं आणि घटनेची सगळी माहिती दिली. ही घटनेची माहिती मिळताच ती त्यांनी पोलीस यंत्रणा हलवली आणि ते कुठं घडले, नेमकं कोण मुलगी ते काढून काढलं. पोलीस त्या मुलीकडे गेले, त्या मुलीची जबानी घेतली, त्यांचं स्टेटमेंट घेतलं. स्टेटमेंटच्या आधारावर त्या मुलाला पकडण्यात आलं, त्याला उचलून मारण्यात आलं, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले, त्याला मार मार मारला आणि त्याची जबानी घेत होते. पण त्यांनी म्हणला मी असं काही केलंच नाही, तर मी अशी कबूल का करू, असं त्यांनी म्हणलं. त्याचबरोबर स्टेटमेंट त्याचं त्या मुलीचं स्टेटमेंट चालूच होतं आणि बऱ्यापैकी ही घटना इतकी व्हायरल झाली की ही घटना शरद पवारापर्यंत पोहोचली. म्हणजे आपले बारामतीचे शरद पवार यांच्या कानाला लागली आणि त्यांनी पण ह्या घटनेचं गांभीर्य ओळखलं आणि त्यांनी सुद्धा त्या पोराला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे असं म्हणलं. ते पोलीस अधिकारी आहेत डॉक्टर सुदर्शन राठोड ह्यांना काहीतरी गडबड वाटायला लागली. कारण एकच होतं, कारण ती मुलगी आपलं स्टेटमेंट वारंवार बदलत होती, नेमकं काय घडले आणि काय नाही तिला ते नीट सांगता येत नव्हतं. ह्या घटनेचं गांभीर्य घेत त्यांनी एक लेडीज कॉन्स्टेबल आणि आपल्या विश्वास आणि आणखी एक महिला त्यांच्याबरोबर त्यांनी त्यांना तिथं पाठवलं. त्यांना सांगितलं की पोरगी सारखं सारखं आपलं स्टेटमेंट बदलत आहे, नेमकं काय घडलं आणि काय नाही ते तिच्याकडनं काढा. म्हणून त्या दोघांनी म्हणजे त्या दोघी लेडीज कॉन्स्टेबलांनी तिला गोडीमध्ये विचारलं आणि नेमकं काय खरं आणि काय खोटे ते सांगायला लागलं. त्यावेळेस तिने ही घटना सांगितली की जे सगळं प्रकार घडलेला आहे ते सगळं खोटे, असं काही झालेलं नाहीये असं त्यांनी सांगितलं. हे सगळं कळताच पोलिसांच्या पायाखालची जमीन हादरली आणि पोलिसांना देखील विश्वास बसला नाही की एक मुलीने पोलिसांची यंत्रणा हलवून नुसतं त्याला त्रास दिला आणि आणखी काही दिलं नाही. आणि ही घटना वर ज्यांनी ज्यांनी याला सिरियस घेतलं होतं, मच्छिंद्रनाथ ठोंबरे, शरद पवार ह्यांना देखील विश्वास पटला नाही, कारण तुम्ही देखील विश्वास करणार नाही, कारण त्या पोरीने स्पष्ट स्पष्ट खोटं बोललं होतं. हे खोटं का बोललं तर तिने स्पष्टपणे सांगितलं, कारण जुन्या प्रियकर होता तो मला त्रास देत होता, मला माझं नवीन पोरावर माझा जीव जडला होता, त्यावर मला रिलेशन ठेवायचं होतं आणि तो मला काही ठेवून देत नव्हता. ह्याचाच मला तोडगा काढायचा होता म्हणून माझ्या जुन्या मैत्रिणीला विचारलं. तिने एक सिरियलमध्ये एक मालिकेमध्ये जे घडलेले ते तसंच करायला तिने सांगितलं आणि तेच मी केलं असं तिने सांगितलं. ते सगळं माहिती कळताच पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांना माहितीच मिळताच ते काही गप्प बसले नाही, जे सत्याच्या बाजूने घेतलं आणि ते सगळं खोटं आहे. त्यांनी ज्यांनी ह्यांना या घटनेचं गांभीर्य घे म्हटले होते त्यांना वरती फोन करून सगळी घटना सांगितली की ह्या मुलीने तुम्हाला गंडवलेले आणि त्या पोराला सोडून दिलं. फक्त आणि फक्त त्यांना त्रास एकच गोष्टीचा आहे, खोटं बोलून त्या मुलीने पोलीस यंत्रणा हलवली आणि पोलिसांना खूप त्रास दिला. आता त्या पोरीवर ते काय चौकशी नाही काय नाही, हे काय समोर आलेलं नाही. आता तिला सोडून दिलं जाईल काय नाही सोडून दिलं हे काय समोर आलेलं नाही, कारण ती एक अल्पवयीन मुलगी आहे. मित्रांनो, एका मुलीने अख्खी पोलीस स्टेशन बारामतीचं पोलीस स्टेशन हलवलं आणि यंत्रणा हलवली, पण त्यांना म्हणजे त्या मुलीला नीट जबानी देता आली नाही. म्हणून लफडं करताना विचार करून लफडा करावा, कोणाचं पण ऐकून कुठल्याही फंद्यात पडायचं नाही, एक गोष्ट लक्षात ठेवायची. मी एवढंच म्हणतो. आता ही घटना सोशल मीडिया इतकी व्हायरल होतीये, पण आता ही गोष्ट म्हणजे असाच आणखी एक फोन आला आणि असेच अध्यक्ष लोक असतात पक्षांचे, ह्यांना ही घटना कळली, या घटनेला हे सिरियस घेतील का? एखाद्याचं खरं खरं झालं असेल पण त्या गोष्ट बनावट असेल की खोटे असेल त्याला कसं कळणार? पोलिस असं धावपळ करून सगळंच खोटं निघायला लागलं तर कसं होईल? म्हणून हे घटनेचं गांभीर्य नीट लक्षात घ्या. व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करा. ही घटना सोशल मीडिया खूप व्हायरल आहे, तुम्ही देखील यूट्यूब किंवा बातमी आहेत तिथे जाऊन बघा आणि घटनेचं गांभीर्य घ्या. मित्रांनो, ही स्टोरी जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मी एवढंच म्हणेन, मी पुन्हा भेटेल. नमस्कार.